ते जर बाहेर नाही आले त्याचा अर्थ अप्रत्यक्षपणे महाविकास आघाडीला आणि पुण्यामध्ये जर तुम्ही विषय घेत असाल तर काँग्रेसला मतदान नाही तर मदत अप्रत्यक्षपणे भाजपच्या पण मतदारांनी केलेली आहे. दुर्दैवाने राजकारणावर आणि दोन हजार चौदा नंतर जी काय राजकीय पातळी ही देवेंद्र फडणवीस साहेब आणि सगळ्या लोकांनी खाली आणली, सामान्य लोकांचा राजकारणावरचा विश्वास काही प्रमाणात उडत चाललाय का अशी सुद्धा भीती आम्हा सगळ्यांना वाटते.
दादा, प्रामुख्याने ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरी भागात, म्हणजे काल पुण्यात पण अतिशय कमी, म्हणजे शहरी भागामध्ये मतदारांचा निरुत्साह दिसून येतोय.
अहो, तुम्हाला तर आश्चर्य वाटेल, जो असं म्हणलं जातं जी पेठ भाजपचा बालेकिल्ला आहे तिथं तर मतदारच बाहेर निघाले नाही. आता त्याचा परिणाम कोणाला होणार आणि कोणाला फायदा होणार याचा एक अंदाज घ्या. म्हणजे अप्रत्यक्षपणे भाजपचे काही असे मतदार असतात ते भाजप सोडून कोणाला मतदान करत नाही, पण ते जर बाहेर नाही आले त्याचा अर्थ अप्रत्यक्षपणे महाविकास आघाडीला आणि पुण्यामध्ये जर तुम्ही विषय घेत असाल तर काँग्रेसला मतदान नाही तर मदत अप्रत्यक्षपणे भाजपच्या पण मतदारांनी केलेली आहे, कारण ते स्वतः भाजपच्या राज्यातल्या नेत्यांवर नाराज आहेत.
दादा, ते मग ते बाहेर पडले नाही, मग तुम्हाला पर्याय म्हणून ते तुमच्याकडे का नाही आले? तुम्हाला का मतदान केलं?
आता ते बाहेर आले नाहीत, आता नवीन पिढी राजकारणामध्ये पुढे येत आहे. जो कुठला विश्वास संपादित करायचा आहे तो आम्ही या पुढच्या पाच वर्षामध्ये करू आणि हेच जे लोक बाहेर आले नाही पुढच्या वेळेस बाहेर येतील आणि आम्हाला मतदान करतील असा विश्वास नक्कीच आम्ही संपादित करू.
एकनाथ शिंदे यांनी दावा केला आहे की कर्नाटकमध्ये नाक ऑपरेशन केलं जाईल, जसं महाराष्ट्रामध्ये झालं, आणि तिथल्या सरकारने त्यांचे दावे फेटाळून लावले. एकूणच पुन्हा एकदा यापूर्वी लोटस ऑपरेशन, आता नाक ऑपरेशन सुरू झालं.
एकनाथ शिंदे साहेबांना म्हणावं, दुसऱ्या राज्याचं सोडा, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, या राज्याबद्दल बोला. आता अँटी करप्शन ऑपरेशन आम्हाला हाती घ्यावं लागेल आणि पंचवीस हजार कोटी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये हे जे काही सर्व महायुतीचे नेते आहेत, त्यांनी खाल्लं, हे कुठेतरी बाहेर लोकांना येईल आणि फक्त बाहेर आणून नाही चालणार, खऱ्या अर्थाने कारवाई करावी लागेल या सगळ्या करप्शन करणाऱ्या नेत्यांवर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.